शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आता सध्या मी मक्याच्या प्लॉटमध्ये आहेत आणि मक्याच्या प्लॉटमध्ये असताना तुम्ही बघत असाल, हे जे कणीस आहेत, हे कणसाची साईज याप्रमाणे झाली आहेत. तर आपण ह्या स्थितीमध्ये असताना मक्याला एक ड्रिचिंग करणं खूप महत्त्वाचे आहेत आणि ती ड्रिचिंग म्हणजे सल्फर आणि झिंकची. तर सल्फर आणि झिंक सोडत असताना दोन प्रोडक्ट त्या ठिकाणी येत असतात. एक जिंदा नावानं येत असतं आणि एक टेक्नोजेड नावानं येतं. तर हे दोन प्रोडक्ट त्या ठिकाणी येत असतात. या दोन प्रोडक्टमध्ये सल्फर आणि झिंक अवेलेबल येतं. सल्फर आणि झिंक जर का आपण मक्की पिकाला जर दिलं तर आपल्याला चांगल्याच प्रकारचा रिझल्ट आपल्या मक्की पिकामध्ये बघायला भेटतो. जसं की सल्फरमुळं आपल्या जमिनीमध्ये जे सुस्त पडलेलं अन्नद्रव्य आहेत, हे अन्नद्रव्य अपटेक करण्याचं काम या थंडीमध्ये चांगल्याच प्रकारची मदत त्या ठिकाणी सल्फर करत असतं. प्लस जी मुळीची संख्या आहे, पांढऱ्या मुळ्याची संख्या असेल तर ती पांढऱ्या मुळ्याची संख्यासुद्धा वाढवण्याचं काम हे सल्फर करत असतं. त्याच्यानंतर झाडाची वाढसुद्धा हे सल्फर त्या ठिकाणी करत असतं आणि प्लस जमिनीमध्ये हीट बनवण्याचं कामसुद्धा सल्फर त्या ठिकाणी करत असतं. भरपूर शेतकऱ्यांनी सल्फर हे मिरची पिकामध्ये सोडलेलं आहे. म्हणजे जास्त अतिरिक्त पाणी झालं, अतिरिक्त ओलावा त्या ठिकाणी झाला तर त्या ठिकाणी सल्फर हे सोडलेलं आहे. तर सल्फरचे चांगल्याच प्रकारचे रिझल्ट त्या ठिकाणी बघायला भेटतात. प्लस त्याच्यामध्ये झिंकसुद्धा आहे. तर झिंक हे काय करत असतं, झिंकमुळे जी दाण्याची शायनिंग आहेत, ही शायनिंग चांगल्या प्रकारची येत असते. त्याच्यानंतर जो प्लॉट आहेत, हा प्लॉटसुद्धा काळोखीवर येण्याचं काम हे झिंकमुळं होत असतं. तर थोडक्यात सांगायचं झालं तर आपण जर का टेक्नोजेड किंवा जिंदा हे दोन प्रोडक्टपैकी कोणतंही एक सोडलं तर मक्का पिकामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचा रिझल्ट त्या ठिकाणी बघायला भेटतो. आपल्याला आवरेजसुद्धा चांगल्या प्रकारचं बघायला भेटेल. तर तुम्हीसुद्धा आता ह्या ह्या कंडिशनमध्ये जर मक्का असेल तर तुम्हीसुद्धा टेक्नोझेड हे त्या ठिकाणी सोडू शकता किंवा जिंदा सोडू शकता. दोन्हीपैकी एक जर का सोडलं तर त्याच्यामध्ये सल्फर प्लस झिंक हे अवेलेबल येतं आणि सल्फर आणि झिंक हे आपल्या मक्का पिकाला खूप त्या ठिकाणी गरजेचं असतं. तर आता <clears throat> हे रिक्वायरमेंट करण्याचं कारण म्हणजे असं, आता नोव्हेंबर महिना चालू आहे, तर नोव्हेंबर महिन्यामध्ये थंडी जास्त असते आणि थंडी जास्त असल्यामुळं जे आपलं पीक आहेत तर ते पीक अन्नद्रव्य घेण्याचं काम हे थोडंसं स्लो करत असतं. म्हणजे अपटेकिंग होण्याची जी प्रोसेस असते ही मंदावून जात असते. त्याच्यामुळं सल्फर आणि झिंक आपण सोडू शकतो आणि त्याच्यानंतर आपल्याला रिझल्टसुद्धा आपल्याला खूप छान आपल्या पिकामध्ये बघायला भेटतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, धन्यवाद.